नीचे तीन च्या दरम्याने आपल्याला एक कंट्रोलला कॉल प्राप्त झाला की नारामध्ये एक जखमी मला वायरने बांधून तो जखमी आहे त्याप्रमाणे नाईट ऑफिसर तात्काळ तिथे गेला असता एक जखमी जखमी मुलगा इसम म्हणजे मुलगा होता त्याला वायरने बांधला होता त्याच्या अंगावरती भरपूर चाकूसारख्या धारदार शस्त्राचे व्रण दिसत होते त्यांनी ताबडतोब त्याला तात्काळ गाडीमध्ये टाकून मी हॉस्पिटलला रवाना केलं परंतु त्याला उपचारापूर्वीच तो मयत असल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं सदर इसमाची माहिती घेतली असता सदरचा जो मयत आहे तो रेकॉर्डवरील गुन्हेगार बा प्रियांशू बाबू छत्री असल्याचं आमच्या लक्षात आलं त्याप्रमाणे आम्ही त्यांच्या घरच्यांशी संपर्क साधला असता घरच्यांशी घरच्यांच्या म्हणण्यानुसार त्याला काल रात्री ध्रुप साहू नावाचा मुलगा त्याच्यासोबत त्याला रात्री दहा साडे दहाच्या दरम्यान घेऊन गेला होता त्यावेळेला बाबू छेत्री हा खूप नशेत होता आणि त्याच्यानंतर आज सकाळी त्यांना माहिती पडलं की त्याला मारलेलं त्याप्रमाणे बाबू छेत्रीची बहीण शिल्पा छेत्री हिच्या तक्रारीवरून मर्डरचा गुन्हा दाखल करण्यात आरोपी ध्रुप ध्रुपच्या ध्रुप शाहू याच्या अगेन्स्ट गुन्हा दाखल करण्यात दा आलेला आहे तपास चालू आहे याच्यामध्ये सध्या तिथे ते आरोपी एकच दिसून आलेला आहे पुढे तपास चालू आहे त्यामध्ये कोण नवीन निष्पन्न झाला तर नव्हतं मृतक जो आहे तो राहणारा मेकोसाबागचा आहे लुंबिनी नगर मेकोसाबाग जवळचा आहे आणि जो आरोपी आहे तो नारागावात तिथलेच आहे राहणारा आहे